भारताची सीमारेषा ओलांडून पाकिस्तानात गेलेल्या सुनीता जामगडे प्रकरणात नवा ट्विस्ट आला आहे. सुनीता जामगडेला अटक करण्यासाठी कारगिल पोलीस थेट नागपुरात आले आहे. त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचवल्या आहेत. सुनीताला ताब्यात घेण्यासाठी पोलीस आले होते, पण न्यायालयीन परवानगी घेतली नसल्याने कारगिल पोलिसांना सुनीताचा ताबा मिळाला नाही. त्यामुळे कारगिल पोलीस पुन्हा एकदा कोर्टाची परवानगी घेऊन सुनीताला ताब्यात घेण्याची शक्यता आहे.
मी याच्या आधीही बऱ्याचदा त्याच्याबद्दल ब्रीफिंग केलेली आहे. जे सुनीता जामगडे प्रकरण आहे त्याच्यामध्ये कारगिल पोलिसांनी एक गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचे काही स्पेशल ॲक्टचे सेक्शन देखील इन्व्होक केलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने त्याचा अधिक तपास करण्यासाठी त्यांना महिलेची कस्टडी पाहिजे होती. त्यांनी इथे येऊन ती प्रोसिजर करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही डॉक्युमेंट्सची पूर्तता ते करू न शकल्यामुळे त्यांना परत जावं लागलेलं आहे. पुन्हा ते एकदा त्यांच्या कारगिल डिस्ट्रिक्टमधून सर्व डॉक्युमेंट्सची पूर्तता करतील, ते ओरिजिनल डॉक्युमेंट्स इथे घेऊन येतील. आपण त्यांना नक्कीच मदत करणार आहोत कस्टडी मिळवण्यासाठी.
सर, तिची कारगिल पोलिसांना चौकशी करणं हे तुमच्या तपासासाठी देखील महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुमचं सहकार्य असेल का आणि साधारणतः तिची कस्टडी मिळण्यासाठी तुमच्याकडून काही प्रयत्न केले जाणार?
अगदी बरोबर. कारण कारगिलमध्ये ॲक्च्युअल LOC cross झालेलं असल्यामुळे तिथे जे लोकल पोलीस आहेत त्यांना नक्कीच तपास चांगल्या प्रकारे करता येऊ शकतो. त्यामुळे आपण डे 1 पासून, जेव्हापासून आपल्याला समजलं आहे की तिथे गुन्हा दाखल झालेला आहे, त्या दिवसापासून मी स्वतः तिथले जे SSP आहेत त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि आम्ही कोऑर्डिनेट करत आहोत. त्यांना लवकरात लवकर कस्टडी कशी मिळेल त्याचा संपूर्ण प्रयत्न आणि मदत आम्ही करणार आहोत. Thank you.
केव्हापर्यंत ते परत?
2-3 दिवसात येतील ते.